Snow Music Studio.
आज शेखर गोरे यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी जयकुमार गोरे यांच्यासोबत कॉम्प्रमाइज करण्यापेक्षा मी राजकारण सोडेन आणि संन्यास घेईन, असे वक्तव्य शेखर गोरे यांनी यावेळी केले आहे.
माझा राजकीय शत्रू असेल तर तो काँग्रेस असेल आणि काँग्रेसचे उमेदवार असेल. मी वारंवार तेच सांगतो आपल्याला की जयकुमारवर कॉम्प्रोमाइज करण्यापेक्षा राजकारण सोडून देईन, पण त्याच्याबरोबर कधीच कॉम्प्रोमाइज नाही करणार.
असं नेमकं दोघा भावात काय झालं?
आता कसं होतं की मग राजू शेट्टीचं आणि सदाभाऊचं काय झालं याचा ABCD मला सांगावं लागेल. मी आता तुम्ही बघत आला, गेले 7 वर्ष झालं मी जयकुमारच्या विरोधातली लढाई माझी कंटिन्यू चालू आहे आणि कधीच कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न केला नाही. खूप लोकांनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला, कोण म्हणलं विधान परिषदेला उभं राहा तुम्ही, कोण म्हणतंय की तुम्ही विधानसभा लढवा, असे बरेच ऑफर आले, पण मी कधीच कॉम्प्रोमाइज केलं नाही आणि करणार नाही. त्यापेक्षा राजकारण सोडून दिलं.